अगं आई, मेकअप खराब होईल. पाठवणीच्या वेळीही नवरीला मेकअपचं टेन्शन. व्हिडिओ पाहून तुम्हालाही हसू आवरणार नाही. त्या त्या चॅनलवरती आपण नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर लग्नाचा हंगाम सुरू झाला आहे. लग्नाच्या दिवशी सर्वात सुंदर दिसणे हे प्रत्येका मुली स्वप्न असते. यासाठी त्याला लाखो रुपये खर्च करतात. सध्या सोशल मीडियावरती लग्नासंबंधी अनेक व्हिडिओ व्हायरल होत आहेत, पण यातील एक व्हिडिओने लक्ष वेधले आहे आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर लोकांना हसू आवरणार नाही. व्हिडिओ पाहिल्यानंतर सर्वजण आश्चर्यचकित झालेले आहेत. पाठवणीच्या वेळी नवरीला असं काही आईला बोलली की सगळेजण बघतच राहिले. काही झालं तरी चालेल, पण मेकअप खराब झाले नाही पाहिजे, असं नवरीचं म्हणणं होतं. हा व्हिडिओ पाहून तुम्हालाही हसू आवरणार नाही. सोशल मीडियावरती लग्नाचा हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झालेला असून हा नेटकऱ्यांचेही चांगल्या या व्हिडिओला कमेंट्स आलेले आहेत आणि आपणासही काय वाटते या कमेंट बॉक्समध्ये आपण कळवू शकता.